नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या आणि खरं तर गंभीर प्रकरणावर बोलणार आहोत.
नमस्कार.
उत्तर प्रदेशमध्ये मेरठमध्ये एका घरातून चक्क एक अवैध मिनी टेलिफोन एक्सचेंज चालवलं जात होतं. नुकतंच हे उघडकीस आलंय.
हो, मी ऐकलं याबद्दल.
हे वरवर साधं वाटू शकतं, पण राष्ट्रीय सुरक्षेला यामुळे किती मोठा धोका होता हे आता समोर येतंय.
अगदी.
आपल्याकडे याबद्दल सायबर गुन्हेगारी आणि सुरक्षा विषयावरचा एक लेख आहे, त्यातून बरीच माहिती मिळाली आहे. तर आज जरा याच प्रकरणाचा खोलवर जाऊन विचार करूया.
नक्कीच.
म्हणजे हे नक्की कसं चालत होतं, काय टेक्नॉलॉजी वापरली होती, आंतरराष्ट्रीय कॉल्सना स्थानिक कॉल्स कसं काय दाखवत होते?
हो, हा महत्वाचा मुद्दा आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं, देशाच्या सुरक्षेसाठी हे इतकं धोकादायक का आहे हे समजून घेऊया.
बरोबर.
खरंच म्हणजे विचार करा, आंतरराष्ट्रीय कॉल येतोय आणि तो दिसतोय जणू काही भारतातूनच केलाय. हे खूपच
हो, अगदी. आणि हे प्रकरण फक्त काही टेलिकॉम कंपन्यांचं किंवा सरकारचं आर्थिक नुकसान नाहीये. याचं गांभीर्य खूप जास्त आहे.
ते कसं?
कारण अशा नेटवर्कचा वापर म्हणजे हेरगिरीसाठी किंवा अगदी दहशतवादी कारवायांसाठी सुद्धा होऊ शकतो, संवाद साधायला. त्यामुळे हा फक्त आर्थिक गुन्हा नाहीये.
बापरे! मग एवढं मोठं रॅकेट कसं उघड झालं? म्हणजे सुरुवात कुठून झाली?
याची सुरुवात झाली टेलिकॉम कंपन्यांकडून. त्यांच्या ज्या मॉनिटरिंग टीम्स असतात ना, त्यांना नेटवर्कवर काहीतरी वेगळं पॅटर्न दिसलं, म्हणजे संशयास्पद हालचाल.
हो हो.
मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय कॉल्स एकाच भागातून स्थानिक म्हणून बाहेर जात होते. मग त्यांना संशय आला. मग त्यांनी ही माहिती सुरक्षा यंत्रणांना दिली आणि मग स्थानिक पोलीस आणि सुरक्षा अधिकाऱ्यांनी मिळून एकदम प्लॅनिंग करून त्या घरावर छापा टाकला.
ओके. आणि मग त्या छाप्यात काय काय मिळालं? म्हणजे कोणतं तंत्रज्ञान वापरत होते हे लोक?
हो, तिथे बरीच उपकरणं सापडली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 32 SIM VOIP gateway devices.
VOIP गेटवे म्हणजे काय?
त्याला बोलीभाषेत SIM बॉक्स म्हणतात. VOIP म्हणजे इंटरनेटवरून फोन कॉल करणं. तर हे SIM बॉक्स काय करतात की बाहेरून येणारे इंटरनेट कॉल्स घेतात आणि त्यांना भारतातल्या स्थानिक SIM कार्डमधनं कॉल म्हणून बाहेर पाठवतात.
हां हां. अच्छा, म्हणजे कॉल डायव्हर्ट केल्यासारखं.
अगदी तसंच. याशिवाय 4 वायफाय राउटर्स होते, 22 ॲक्टिव्ह SIM कार्ड सापडले.
22 SIM कार्ड्स?
हो, 3 लॅपटॉप, 5 स्मार्टफोन, 2 साधे कीपॅड फोन आणि खूप साऱ्या नेटवर्क केबल्स, चार्जर, अडॅप्टर असं सगळं जप्त केलं त्यांनी.
म्हणजे हे SIM बॉक्स वापरून ते आंतरराष्ट्रीय कॉल्सना स्थानिक दाखवत होते. पण याने नेमका फायदा काय होतो त्यांना? म्हणजे कायदेशीर यंत्रणांना कसं फसवलं जातं?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. बघ, जेव्हा एखादा आंतरराष्ट्रीय कॉल नॉर्मल पद्धतीने येतो तेव्हा तो एका इंटरनॅशनल गेटवेमधून येतो.
बरोबर.
तिथे मॉनिटरिंग असतं, अगदी तिथे त्यावर लक्ष असतं.
पण SIM बॉक्स वापरल्यावर काय होतं, तो आंतरराष्ट्रीय कॉल इंटरनेटमार्गे त्या सिमबॉक्सपर्यंत येतो. आणि तिथून पुढे तो एका लोकल सिम कार्डने केला जातो. म्हणजे तो कॉल देशातल्याच कुठल्या तरी नंबरवरून आल्यासारखा दिसतो.
म्हणजे यंत्रणांना वाटणार की हा तर लोकल कॉल आहे.
बरोबर. त्यामुळे तो कॉल नक्की कुठून आलाय, त्याचा मूळ सोर्स काय, हे लपवणं एकदम सोपं होतं आणि सरकारी मॉनिटरिंगला सहज टाळता येतं.
अरे देवा, म्हणजे जगात कुठूनही बसून कोणीही भारतातल्या माणसाशी बोलू शकत होतं आणि कोणाला पत्ता पण लागणार नाही. यामागे नक्कीच मोठे पैसे असणार.
नक्कीच. माहितीनुसार अशा अवैध कॉलिंगसाठी ते प्रति मिनिट ₹1000 ते ₹1500 घ्यायचे.
₹1000 ते ₹1500 पर मिनिट.
हो, आणि त्यांची रोजची कमाई साधारण 35 ते 40 हजार रुपये होती.
रोजची?
हो, रोजची. आणि गंमत म्हणजे पेमेंटसाठी ते क्रिप्टोकरन्सी वापरायचे.
अच्छा, क्रिप्टोकरन्सी म्हणजे ओळख लपवणं अजून सोपं.
अगदी, कारण क्रिप्टोकरन्सीमुळे व्यवहार कोणी केला हे कळणं खूप अवघड जातं. पैसे देणारे आणि घेणारे दोघेही अनामिक राहतात. मग नंतर ते ती क्रिप्टोकरन्सी कॅशमध्ये रूपांतरित करत असतील.
आणि SIM कार्डचं काय? इतकी SIM कार्ड्स कुठून आणली?
धक्कादायक म्हणजे ही SIM कार्ड्स त्यांनी सोशल मीडियावरून मिळवली होती असं कळतंय.
काय सांगताय? म्हणजे सोशल मीडियाचा वापर करून SIM मिळवायची आणि मग त्याचा असा गैरवापर?
हो, म्हणजे बघा, टेक्नॉलॉजी वापरून फक्त सुरक्षा यंत्रणाच नाही तर आर्थिक व्यवहारांच्या ट्रॅकिंगलाही कसं चकवलं जात होतं.
पण तुम्ही सुरुवातीला म्हणाला होता तसं हे फक्त आर्थिक नुकसान नाहीये. सुरक्षेचा धोका नेमका काय आहे यावर थोडं अजून सांगाल का?
हो, सुरक्षेचा धोका खूप मोठा आहे. एकीकडे सरकार आणि टेलिकॉम कंपन्यांचा प्रचंड महसूल बुडतो हे तर आहेच, पण त्यापेक्षाही गंभीर गोष्ट म्हणजे अशा नेटवर्कचा वापर देशविरोधी शक्ती करू शकतात.
म्हणजे?
म्हणजे विचार करा, दहशतवादी गट असतील, आंतरराष्ट्रीय स्मगलर्स असतील, ऑर्गनाइज्ड क्रिमिनल्स असतील किंवा अगदी शत्रू राष्ट्रांचे एजंट असतील.
बापरे.
ते भारतात कोणाशीही संपर्क साधू शकतात आणि त्यांची ओळख पूर्णपणे लपून, कारण कॉल तर लोकल दिसतोय.
बरोबर आहे, ट्रेस करणं खूप कठीण.
जवळपास अशक्य. त्यामुळे हे कॉल कोणी केले, कुठून केले हे कळत नाही आणि यामुळे थेट आपल्या देशाच्या अंतर्गत सुरक्षेला धोका निर्माण होतो.
हे प्रकरण खरंच खूप गंभीर वळण घेते असं दिसतंय. मग आता यावर कायदेशीर कारवाई काय झाली आहे?
हो, कारवाई तर झाली आहे. आरोपींवर फसवणूक म्हणजे सेक्शन 420, गुन्हेगारी कट रचणे म्हणजे 120 ब असे IPCचे गुन्हे दाखल झाले आहेत. त्याचबरोबर त्यांनी टेलिकॉमचे नियम मोडले, त्यामुळे Indian telegraph act 1885, Indian wireless telegraphy act 1933 आणि IT act 2000च्या अंतर्गत पण गुन्हे नोंदवले आहेत.
म्हणजे कायद्याच्या बऱ्याच कलमांखाली कारवाई झाली आहे.
हो, कारण हे सायबर क्राईम पण आहे आणि टेलिकॉम नियमांचं उल्लंघन पण. आरोपींना अटक करून कोर्टात हजर केलं आणि आता ते तुरुंगात आहेत.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की एका छोट्याशा घरात म्हणजे अगदी सहज मिळणाऱ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून किती मोठा धोका निर्माण केला जाऊ शकतो.
अगदी बरोबर. या घटनेमुळे तंत्रज्ञानाचा गैरवापर किती सहज होऊ शकतो आणि आपल्या सुरक्षा यंत्रणांसमोर काय आव्हानं आहेत हे दोन्ही दिसतंय.
हे एक परफेक्ट उदाहरण आहे की कसं सहज उपलब्ध असलेलं तंत्रज्ञान, SIM कार्ड, राऊटर आणि क्रिप्टोकरन्सीसारख्या अनामिक पेमेंट पद्धती एकत्र आल्या की त्या थेट राष्ट्रीय सुरक्षेसाठी आव्हान बनू शकतात.
बरोबर.
आणि यामुळे एक मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो.
कोणता?
हे अशा प्रकारची जी सहज उपलब्ध साधनांवर चालणारी अवैध नेटवर्क्स आहेत, त्यांना प्रभावीपणे कसं रोखायचं? त्यासाठी आपल्या तपास यंत्रणा आणि कायदे आणखी मजबूत कसे करायचे?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
विशेषतः जिथे तंत्रज्ञान इतक्या झपाट्याने बदलतंय, तिथे कायद्याची आणि सुरक्षेची पकड अधिक घट्ट कशी करायची, यावर खरंच विचार करायला हवा.